नमस्कार मित्रांनो, तुम्हाला शरीर शुद्धी करायची आहे का? त्वचा सुंदर करायची आहे का? तरुण राहायचं आहे? सांधे हाडं स्ट्रॉंग करायची आहेत? जडपणा, आळस हा दूर करायचा आहे आणि शरीरातील वातही कमी करायचा आहे का? तर या सगळ्यांसाठी एकच बेस्ट उपाय आहे आणि तो म्हणजे एरंडेल तेल. आश्चर्य वाटले का? पण पूर्वी सगळ्याच घरांमध्ये आठ पंधरा दिवसातून एकदा घरातल्या सगळ्यांना एरंडेल तेल देण्याची पद्धत होती. हे तुम्हाला माहीत आहे का? ही खरं तर फारच शास्त्रीय पद्धत आहे, पण सध्याच्या काळात असे उपाय आपण विसरून चाललो आहोत. आज आपण समजून घेऊया की ही पद्धत शास्त्रीय का म्हणते, म्हणजे आपल्या शरीरात नेमकं काय होतं, त्याचे काय फायदे होतात, कोणते एरंडेल तेल घ्यायचं आणि किती घ्यायचं, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. खरं तर हे फक्त एक तेल नसून खूप मोठं औषध आहे आणि मी ते खूप मोठ्या प्रमाणात वापरते. त्याचे खूप छान रिझल्ट्स देखील मिळतात. मला खात्री आहे की आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील नियमितपणे घेणार आणि त्याचे अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला देखील मिळणारच आहेत. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. हे फक्त चॅनल नाही तर एक आरोग्य यात्रा आहे ज्यामध्ये आपण सगळे सहप्रवासी आहोत. आयुर्वेदाच्या महासागरातील आरोग्याचे मोती वेचण्यासाठी आणि त्याचा दैनंदिन जीवनात उपयोग करण्यासाठी आपण सगळेच सतत प्रयत्न करत राहणे हे खूप महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात आधी पाहूया की एरंडेल तेल कोणी घ्यायचं. खरं तर प्रत्येकासाठी एरंडेल तेल हे उपयोगी आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत, अगदी गर्भावस्थेत सुद्धा योग्य मात्रेमध्ये दिलं तर याचा फायदाच होतो. नवजात बालकाला देखील चालेल इतकं हे सुरक्षित आहे. आता याचे गुण समजून घेऊया. हा आहे भावप्रकाश मधला एरंडेल तेलाचा श्लोक. एरंडल उष्णदीपन गुरुवृच्च वयस्तापी मेधाकांती बलप्रदम. या श्लोकानुसार एरंडेल तेल हे उष्ण आहे. याचा मुख्य गुण म्हणजे पचन संस्थेमधील किंवा आतड्यांमधील चिकटलेला मलभाग सैल करून बाहेर काढणे. याचा प्रभाव इंटेस्टाइन्सवर होतो आणि आतड्यांची गती म्हणजे पेरिस्टॅलिक मुवमेंट्स वाढतात. त्यामुळे एरंडेल तेल घेतलं की दोन ते चार तासांमध्ये मलशुद्धी होते. हे सौम्य आहे म्हणून सगळ्यांसाठी खूप सुरक्षित आहे. विशेषतः मूळव्याध, जुनाट बद्धकोष्ठता, अपचन, अजीर्ण, वजन वाढणं, वातरोग अशा विकारांमध्ये खूप उपयोगी आहे. याला त्वत असं देखील म्हटलं आहे, म्हणजे त्वचेसाठी हितकारक.
जेव्हा शरीरामध्ये टॉक्सिन्स साचतात आणि बाहेर जात नाहीत त्यावेळी त्वचेवर विकार होतात. म्हणून नियमित एरंडेल तेल घेतलं आणि शरीरशुद्धी झाली तर सोरायसिस, शीतपित्त, फंगल इन्फेक्शन अशा त्वचा विकारांमध्ये खूप मोठा फायदा होतो. श्लोकातला एक सुंदर शब्द आहे वयस्थापी, म्हणजे वय वाढू न देणारा, तारुण्य टिकवून ठेवणारा. शरीरामध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढला की वार्धक्याची प्रक्रिया वाढते, पण एरंडेल तेलामुळे सेल्युलर लेवलचा शुद्धता येते आणि शरीराची झीज ही मंदावते. अगदी आश्चर्यकारक गुण म्हणजे मेधा वाढवणं, म्हणजे बुद्धिवर्धक. त्यामुळे लहान मुलांपासून विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. या तेलाचे इतर गुण म्हणजे हृदयरोग, मणक्यांचे विकार, वातविकार, कंबरदुखी, सूज, सांधिवात, आमवात अशा अनेक विकारांमध्ये उपयोगी आहे. त्यामुळे हे प्रत्येकाने घ्यावंच. अगदी यासाठी कोणतं तेल घ्यावं, दोन ऑप्शन्स आहे. मेडिकलमधलं रिफाईंड कॅस्टर ऑइल किंवा लाकडी घाण्यावर तयार केलेलं शुद्ध एरंडेल तेल. रिफाईंड तेलामध्ये केमिकल्स आणि उच्च तापमानावर प्रक्रिया होते, पण लाकडी घाण्यावर काढलेलं तेल प्रिझर्वेटिव्ह विना आणि नैसर्गिक गुण तसंच ठेवतं. म्हणून शक्यतो घाण्यावरचं तेल घ्यावं. रंगातही फरक. रिफाईंड हे पारदर्शक पिवळसर दिसतं आणि घाण्यावरचं तेल हे किंचित गढूळ राखाडीसारखं. जर तुमच्या भागामध्ये घाण्यावरचं एरंडेल तेल मिळत नसेल तर तुम्ही रिफाईंड तेल देखील घेऊ शकता. आता डोस किती घ्यायचा तो तुमच्या कोष्टावर म्हणजेच पचनशक्तीच्या प्रकारावर अवलंबून आहे. मृदू कोष्ठ दहा एम एल, मध्यम कोष्ठ पंधरा ते वीस एम एल आणि क्रूर कोष्ठ यासाठी पंचवीस ते तीस एम एल. पहिल्यांदा घेतल्यावर स्वतःला योग्य डोस कळेल. हे कधी घ्यायचं? जर तुम्ही स्वस्थ असाल तर महिन्यातून एकदा सुट्टीच्या दिवशी. वातविकार किंवा क्रोनिक कॉन्स्टिपेशन असल्यास आठवड्यातून एकदा सकाळी उपाशी पोटी. एरंडेल तेल शरीरातील आमदोष काढताना अगदी सिंहासारखं काम करतं, इतकं प्रभावी आहे. कसं घ्यायचं तर सकाळी सहा ते साडेसहा वाजता सुंठ प्लस पाणी काढ्यात किंवा सुंठ घातलेल्या दुधात कॉफीमध्ये मिसळून घेऊ शकता. घेतल्यानंतर कोमट पाणी पित राहावं. दोन तासांमध्ये सौम्य शुद्धी होते. चार ते पाच वेळा जुलाब होणं आवश्यक आहे. त्याच दिवशी फक्त हलका द्रव आहार घ्यावा, म्हणजे मूग भाताची पातळ पेज प्लस दहा एम एल तूप. दुपारी जर भूक लागली तर ज्वारीच्या लाह्या, मखाणे आणि संध्याकाळी भोपळ्याचं सूप, भाज्यांचं सूप, मुगाचं कढण इत्यादी तुम्ही घेऊ शकता. शरीर हलकं होतं म्हणजेच लाघव होतं, मन शांत होतं, विचारांचा वेग कमी होतो. एरंडेल तेलामुळं होतं डीप क्लिन्झिंग म्हणजेच सेल लेवलपर्यंत.
त्यामुळे थकवा, आळस, जडपणा चुटकीसरशी कमी होतो. इतकं गुणकारी तेल आहे की प्रत्येक घरात असायलाच हवं. लहान मोठे, स्वस्थ, रुग्ण सगळ्यांनी घ्यावं. आता कोण कोण हे तेल घ्यायला सुरुवात करणार आहे किंवा कोण घेत आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही घेत असाल तर तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुमचा फीडबॅक मला आणि इतर प्रेक्षकांना प्रोत्साहन देतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आरोग्याचा हा प्रवास आपल्याला सगळ्यांना मिळून अधिक सुंदर करायचा आहे. तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा. धन्यवाद.